सदतीस. पृथ्वीवरील मानव एक केव्हा होईल? सर्वांनी मानव तेवढा एक असे मानणे हे ध्येय उत्तम आहे. ते मलाही प्रिय आहे. कोणीही आपल्या दाराला कुलूप घालू नये हा नियमही आदर्श आहे. पण जगात चोर आहेत हे जाणून ज्याप्रमाणे आपण कुलूप घालू नये हा आदर्श नियम दूर ठेवून आपापल्या घराला कुलूप लावतो, त्याचप्रमाणे जगात इतर धर्मीय आणि राष्ट्रीय लोक आपल्या धर्माचा आणि राष्ट्रीय राज्याचा विस्तार करीत आहेत तोपर्यंत मी सुद्धा हिंदू म्हणून जगणे, माझ्या आणि राष्ट्राला हिंदुत्वाचे कुंपण घालणे आवश्यक आहे. सध्या चंद्र, मंगळ आदी संबंधी शोध पृथ्वीवरील मानव करीत आहेत. त्याचप्रमाणे त्या त्या ग्रहांवरील तबकड्याही पृथ्वीभोवती भ्रमण करीत आहेत. त्या मांगलीय लोकांनी उद्या जर पृथ्वीवर स्वारी केली तर पृथ्वीवरील सर्व मानव हे पृथ्वीवरील मानव म्हणून एक होतील, अशा आशयाचे विचार दिनांक बारा बारा एकोणीसशे त्रेपन्न रोजी हिंगणे येथील स्त्री संस्थेत बोलताना वीर सावरकरांनी मांडले.